अनेकांच्या घरात सर्वात लाडवलेला प्राणी म्हणजे मांजर. प्रत्येक घरामध्ये आपल्याला देशी किंवा विदेशी मांजरं पाहायला मिळतातच. कोल्हापुरात विविध जातीच्या श्वानासह मांजर पाळण्याचा शौक दिवसेंदिवस वाढत चालला आहे आणि अशातच रविवारी चक्क या देशी विदेशी मांजरांचा अनोखा शो पाहायला मिळाला. फिलिंग क्लब ऑफ इंडियाने या कॅट शोचं आयोजन केलं होतं. कोल्हापुरातल्या महासैनिक दरबार हॉलमध्ये हा कॅट शो पार पडला. हा शो पाहण्यासाठी आबालवृद्धांनी हजेरी लावली होती. यानिमित्त लोकांना विविध प्रकारच्या मांजरांच्या जाती आणि देखणं रूप पाहायला मिळालं. या शोमध्ये Persian, American, Maine Coon, exotic, short hair, Russian, Siberian, Bengal, थायलंडचे Siamese, classic long hair, classic short hair असे एकूण देशाविदेशांमधल्या 150 मांजरांचा सहभाग होता. या मांजरांच्या किमती अगदी 4000पासून ते लाखो रुपयांच्या किमतीपर्यंत होत्या. या स्पर्धेत बेंगलोर आणि मुंबईतून आलेल्या परीक्षकांनी काटेकोर पाहणी करून त्यांना बक्षिसं दिली. हा अनोखा कॅट शो पाहण्यासाठी कोल्हापूरवासियांनी मोठी गर्दी केली होती. Bureau office, live Marathi.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.